नमस्कार मित्रांनो, मी शफीक पटेल, आझाद रिक्षाचालक संघटना संस्थापक अध्यक्ष. मी आपल्या समोर पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या सर्वांना खुशखबरी देण्यासाठी की महाराष्ट्र शासनातर्फे, प्रशासनातर्फे रिक्षा फिटनेस विलंब शुल्क म्हणून जो 50 रुपये दंड आकारण्यात येत होता, तो सुरुवात झाली 21 मे 2024पासून आणि 22 तारखेला आझाद रिक्षाचालक संघटनेतर्फे महाराष्ट्रातील पहिलं निवेदन, या फिटनेस दंडाच्या विरोधातील पहिलं निवेदन हे आझाद रिक्षाचालक संघटनेतर्फे देण्यात आलेलं होतं. आणि याचा कंटिन्युअसली पाठपुरावा करत असताना 10 जून 2024 रोजी सोलापूर येथून आंदोलनास सुरुवात झाली, लढ्याला सुरुवात झाली. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली पहिला लढा आम्ही दिला. त्यानंतर जी सुरुवात झाली त्यासोबत पुण्यामध्ये 20 जून 2024 रोजी आझाद रिक्षाचालक संघटनेतर्फे उपोषण घेण्यात आलं, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. याच्यानंतर शिवनेरी रिक्षा संघटनेतर्फे सुद्धा घंटानाद आंदोलन घेतलं गेलं आणि शेवट म्हणजे 5 जुलै 2024 रोजी पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक संघटना कृती समिती मार्फत एक मोठं आंदोलन घेतलं गेलं, ज्यामध्ये शिवनेरी रिक्षा संघटनेचे अशोक साळेकर यांनी समन्वयक हे पद सांभाळून ते यशस्वी करून दाखवलं. आणि या आंदोलनामध्ये सहभागी सर्व संघटना यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि यांचं या यशाचे श्रेय मी या महाराष्ट्रातील तसेच पुण्यातील सर्व रिक्षा संघटनांना देतो की सर्वांच्या प्रयत्नांमुळे, सर्वांनी दिलेल्या लढ्यामुळे आज आपल्याला हे यश आलेलं आहे. तर मित्रांनो, मी आझाद रिक्षाचालक संघटनेतर्फे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच संसदेमध्ये अधिवेशनात ज्या आमदारांनी आवाज उठवला ते आमदार सिद्धार्थ शिरोळे तसेच रवींद्रभाऊ धंगेकर आणि आज अधिवेशनामध्ये संसदेमध्ये ज्यांनी ही घोषणा केली ते दादा भुसे माननीय मंत्री यांचेसुद्धा तमाम महाराष्ट्रातील तमाम वाहनधारक व रिक्षाचालकांतर्फे मी आपले आभार व्यक्त करतो. यासोबत रिक्षाचालकांना आवाहन करतो की रिक्षाचालकांनी लवकरात लवकर आपले कागदपत्रे क्लिअर करून पासिंग करून घ्यावी व पासिंग केल्यानंतर गप्प बसावे नाही. प्रत्येक वेळेला जेव्हा पण तुमची पासिंग संपते, इन्शुरन्स संपते, PUC संपते, ते सर्वांनी वेळोवेळी करून घ्यावे अशी मी सर्वांना विनंतीसुद्धा करतो. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.